बदलापूरची घटना अतिशय निंदनीय असून बदलापूरची शाळा भाजपा विचारांची असल्यानं आरोपींना वाचविण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला जात आहे. शाळेतले सीसीटीव्ही फुटेज गायब केले गेले आहे. या घटनेच्या निषेधार्थ 24 ऑगस्ट रोजी maharashtra बंदची हाक महाविकास आघाडीतर्फे देण्यात आली आहे, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी आज नंदुरबार ते पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी नाना पटोले यांनी पुढे सांगितले की मुख्यमंत्री या प्रकरणावर बोलण्यास तयार नाही. उलट मुख्यमंत्री बदलापूरला जाऊन त्यांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. पोलीस कारवाई करत नाही, आरोपी पकडत नाही म्हणून जन आंदोलन निर्माण झाले आहे. हा राजकारणाचा विषय नसून सरकार याविषयी राजकारण करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी 400 कोटीहून अधिक निधींची उधळपट्टी सरकारच्या वतीनं करण्यात आली आहे. लोकांनी सांगितलं तुमचे 1,500 नको, आमच्या मुली सुरक्षित करा, असे जनता शासनाला विचारत आहे. ही सरकार कर्ज काढून दिवाळी साजरी करत आहे. आम्ही लाडकी बहीण योजनेपेक्षा चांगली योजना आणण्याचे त्यांनी सांगितले.
ज्या नराधमाने बलात्कार केला, मी काल त्या ठिकाणी जाऊन आलो, ती शाळा भाजप आणि RSSच्या विचाराची आहे आणि म्हणून पोलिसांवर एक दबाव होता की हे सगळं प्रकरण उघडकीस येऊ नये. पण त्या लहान चिमुरड्या मुलींना जो त्रास होत होता त्या त्रासाची कंप्लेंट जे काही पालकांच्या लक्षात आलं ते संस्था चालकांकडे गेले आणि संस्था चालकांनी सांगितलं की शाळेची बदनामी होईल, तुम्ही कुठं जाऊ नका, पण पुढच्या काळात असं काही होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. पण त्याच काळामध्ये 12 आणि 13 तारखेला या घटना झालेल्या होत्या. त्या काळातलं CCTV footage या लोकांनी गायब केलं, त्याची घटनाच झाली नाही हे दाबण्याचा प्रयत्न केला. 15 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री बदलापूरला गेले, एक कार्यक्रम नगरपालिकेचा तिथं होता. घटना 12 आणि 13ची, मुख्यमंत्र्यांकडे ही सगळी माहिती येत राहतात आणि मुख्यमंत्र्यांनी त्या चिमुरड्या मुलींच्या बद्दलचं थोडी काळजी न करता पोलिसांनी कारवाई न करणं, त्याच्याबद्दलचं जाब विचारणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी होती. 15 तारखेलाही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्याच्यातलं अत्याचाराच्या बद्दलचा असुद्धा शब्द काढला नाही आणि म्हणून पीडित परिवारातले लोक 16 तारखेला तिथं पोहोचले आणि 16 तारखेला पोहोचल्यानंतर जवळपास 12 तास त्या परिवाराच्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. त्याच्यामध्ये एका मुलीची आई गरोदर होती, ती सुद्धा बगर पाण्याने कुठली व्यवस्था न देता त्यांना तात्काळ ठेवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. काही सामाजिक संस्थांनी, काही सामाजिक लोकांनी ते त्या ठिकाणी मुवमेंट केली. त्या दबावाच्या खाली पोलिसांनी नाईलाजानं गुन्हा दाखल केला.
पोलीस पुन्हा कारवाई करत नाही, आरोपींना पकडलं जात नाही, म्हणून जनआंदोलन उभं झालं. तिथं कुठलाही तुम्हाला त्या दिवशी आपण 20 तारखेचं जनआंदोलन आपण पाहिलं, कुठलाही राजकीय पक्षाचा एकही चेहरा त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. सरकार सांगतं की हे राजकीय प्रेरित आहे, सरकार सांगतं की विरोधकांनी इथं विरोधक राजकारण करताय, मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात. अरे हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा सावित्रीबाई फुल्यांचा maharashtra आहे. ज्या सावित्रीबाई फुल्यांनी आज आमच्या मुलींना जी संधी दिली, देशाच्या राष्ट्रपती असतील, देशाच्या प्रधानमंत्री असतील, पुरुषांबरोबर बरोबरीनं ज्या आज महिला आहेत, तर ते याच maharashtraच्या मातीमध्ये जन्माला आलेले सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं योगदान त्या maharashtraमध्ये ज्यांनी अजून जगही पाहिलं नाही अशा 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत असेल, याला हे लोक राजकारण म्हणतात. आणि कुठली अजून दुर्घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे, पण सरकार म्हणतं राजकारण करतंय.
राज्यात 2014 ते 24 या 10 वर्षात 22,000 अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत, यावर ते काही बोलत नाही. आजच maharashtraमधील सरकार दिल्लीसमोर झुकत असल्याचे नाना पटोले यांनी सांगितले. सरकार MPSCच्या विद्यार्थ्यांची चेष्टा करत आहेत. तरुणाचं आयुष्य बर्बाद करण्याचा सरकारने निश्चित केला आहे, असे नाना पटोले यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार गोवाल पाडवी, आमदार KC Padvi, Kunal Patil उपस्थित होते.
BSc agriculture मुलांचा जो स्ट्राईक आता पुण्यामध्ये जो चाललेला आहे, त्यांची जी पदं भरायची आहेत ती पदं यांनी नोटिफिकेशन त्याचं नाही काढलं. म्हणून स्वाभाविक आहे की शिकलेले मुलं मुली आता ओव्हर एज होणार, आता संधी मिळाली नाही तर त्यांचं आयुष्य खराब होणार. गेल्या 2 दिवसापासून ते मुलं मुली दिवस रात्र तिथं बसलेले आहेत, उठले नाही. मी काल राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांसोबत बोललो, मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांच्याशी मी फोनवर बोललो, त्यांना सांगितलं की आपण लक्ष घाला आणि तुमचा जो रजनी सेठ नावाचे जे MPSCला अध्यक्ष आहेत त्या IPS अधिकारी, खरं तर तिथं IAS असतो, पण यांनी आता या सरकारने नवीन नवीन नियम करतात आहे, ते आहे. ते म्हणाले की आम्हाला जिथपर्यंत सरकारकडून येणार नाही तिथपर्यंत आम्ही नोटिफिकेशन काढणार नाही. पोलीस कमिशनर तिथले त्यांचे वकिली करत होते, मी त्यांच्याशी पण बोललो. आखरी मुलं मुली त्यांचं आयुष्य त्यांचं सगळं त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्नावर लागलेला आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष त्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नाबद्दल चिंतित राहणं स्वाभाविक.
मी परवाच्या दिवशी मी रात्री 12 वाजता त्यांच्यासोबत मुला मुलींसोबत, काल पण मी त्यांच्याशी संपर्क साधला. काल मी त्यांना सांगितलं, हिंमत हारू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. जसं शेतकऱ्यांचं आयुष्य बर्बाद करणं हा भाजपचा धंदा राहिला, तसं या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं यांनी ठाणलेलं आहे. आणि त्याच्यामुळे MPSCच्या तयारीसाठी मुलं पुण्यावर जे गोळा होतात, पूर्ण राज्यभरातल्या शेतकरी शेतमजुरांचे पोरं पोरी असतात. पोटाला आड लावून कसं तरी आपल्या मुलांना कुठल्या तरी प्रशासकीय नोकरीमध्ये आमच्या मुलं मुली जावे हा उद्देश त्या आईवडिलांचा असतो. तर त्यांना आता तिथं आंदोलन करावं लागत आहे. हे आता नाही, हे जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासून तर सातत्यानं आंदोलन पुण्यामध्ये MPSCच्या पोरांचं, मुला मुलींचं. आणि आपण पाहिलं असेल की त्यांच्या वयाचा प्रश्न निर्माण झाला, त्यांनी पोरांनी त्यावेळेस मोठं आंदोलन केलं.
आज पत्रकार परिषद MPSC.
हे सरकार राज्य लुटायला लागले. राज्याची तिजोरी तिघही जण, ते तीन तोंड हे पोकलँडच घेऊन जातात, JCB पण नाही, त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी ते आहे ना पोकलँड, ते घेऊन जातात. राज्याच्या आर्थिक सगळ्या संपवण्याचं काम हे लोक करतात आहे. पण आता लोकशाहीच्या सिस्टीममध्ये निवडणुका येतीलच, जातील कुठं. आणि लाल किल्ल्यावरून भाषण देत होते नरेंद्र मोदीजी यावेळेस की हम वन नेशन वन इलेक्शन की भूमिका लेने वाले हैं. अहो, देशामध्ये 4 राज्यातल्या निवडणुका होत्या, फक्त 4 राज्याच्या. मग तुम्ही 2च राज्याच्या का निवडणुका जाहीर केल्या, का नाही केल्या 4 राज्याच्या? 15 ऑगस्टला तुम्ही घोषणा करता, 2 दिवसानंतर निवडणूक आयोग 2 राज्याच्या घोषणा करतात, का नाही निवडणुका जाहीर केल्या? या पद्धतीची लोकशाहीची थट्टा करणारी व्यवस्था भाजपच्या रूपाने जी सत्तेत बसलेली आहे.
maharashtra TV 24 करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।